Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा शहरामधील मधमेश्वर येथील जिल्हा बँक समोर तसेच श्रीरामपूर रोड आणि खुपटी रोडवरील तुकाराम महाराज मंदिराच्या जवळ गुरुवारी संध्याकाळी पाचच्या दरम्यान अचानक नेवासा पोलीस ठाण्याच्या वतीनं सरप्राईज नाकाबंदी करून दोन तास दुचाकी आणि चारचाकी अशा सुमारे सातशे पन्नास वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. या सरप्राईज नाकाबंदीमध्ये नेवासा पोलीस स्टेशनचे चार अधिकारी, सोळा पोलीस अंमलदार, तीस होमगार्ड सहभागी झाले होते. नाकाबंदी दरम्यान संशयित व्यक्ती, चोरीची वाहनं, चोरीचा माल, संशयित वाहनं, दारू, गांजा यांची वाहतूक, अवैध शस्त्र आदींची तपासणी केली जात आहे आणि यापुढे देखील अशीच नाकाबंदी सुरू राहणार आहे, असं पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी म्हटलंय.
याला नाकाबंदी असे म्हणतात. खरं तर ही नाकाबंदी हे पोलिसांचं रुटीन काम आहे, परंतु ही सरप्राईज नाकाबंदी आहे. सरप्राईज नाकाबंदी यासाठी आहे की अशी नाकाबंदी केली असता याच्यामध्ये काही चोरीची वाहनं असतील ती वाहनं मिळून येतात. दुसरं काय अवैध शस्त्र असतील, बेकायदेशीर शस्त्र असतील, दारू असेल, गांजा असेल, इतर काही संशयास्पद वस्तू असतील, सर्वात महत्त्वाचं काही पाहिजे फरारी आरोपी असतात, अशा सरप्राईज नाकाबंदीमध्ये अनेकदा मिळून जातात. हा या सरप्राईज नाकाबंदीचा सर्वात महत्त्वाचा हेतू आणि उद्देश आहे. दुसरं, ज्या ठिकाणी वाहन चोरी वाढलेली असते किंवा वाहन चोरी जर मोठ्या प्रमाणावर असेल तर अशी सरप्राईज नाकाबंदी केली असता वाहन चोरीवरती शंभर टक्के नियंत्रण येतं. हा नियंत्रण येण्यापाठीमागचा हेतू आहे नाकाबंदीचा. या माध्यमातून मी जनतेला, नागरिकांना आवाहन करेल की ज्यावेळेस कुठेही अशी ज्यावेळेस पोलिसांची नाकाबंदी असेल त्यावेळेस पोलिसांच्या नाकाबंदीला जनतेने सहकार्य करावं, स्वतः सहकार्य करावं. त्या ठिकाणी आपण स्वतःला स्मरावं की आपलं वाहन जर चोरीला गेलं असेल तर ते पोलिसांनी कसं शोधावं. पोलिसांनी वाहन शोधण्याकरता त्याला जोपर्यंत थांबवत नाही, तो वाहन चेक करत नाही, तोपर्यंत त्याला चोरीची वाहनं मिळणार नाहीत. त्यामुळे नागरिकांना मी आवाहन करेल की कृपया आपण नाकाबंदी दरम्यान नागरिकांना आपण नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करणं आवश्यक आहे. आज ही जी नाकाबंदी केली यामध्ये आमचे तीस होमगार्ड्स, सोळा पोलीस आणि चार अधिकारी सहभागी आहेत. विशेषतः ही नाकाबंदी नेवासा शहरात येऊन मिळणारे जे रोड आहेत, श्रीरामपूर रोड असेल, नेवासा फाटा असेल किंवा खुपटी रोड असेल, अशा तीन ठिकाणी आम्ही ही नाकाबंदी लावलेली आहे. या नाकाबंदीमध्ये आम्ही मागच्या दीड तासामध्ये जवळपास पाचशे ते साडेपाचशे वाहने तपासणी केलेली आहेत आणि ही नाकाबंदी इथून पुढे रुटीन आमची नियमितपणे चालू राहणार आहे.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.